दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा, शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. दिंडोरी तालुक्यात युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते संतोष रेहेरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन परतीच्या पावसाने शेतीचे व शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान पाहिले व त्यांच्या भावना समजून घेतल्या. महसूल अधिकारी पंचनामे करण्यासाठी आले नाहीत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून सरकारने शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळण्याचं काम करू नये, अन्यथा वाईट परिणामास सामोरे जावे लागेल. अहिवंतवाडी परिसरातील शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करून मदत जाहीर करावी आणि दीपावलीच्या आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे अदा करा. ओला दुष्काळ जाहीर करून त्वरित भरपाई द्या. अंबाणेर, पांडणे, वणी, चंडिकापूर, भातोडे, मांदाणे, चामदरी, कोल्हेर, माडे दुमाला, पिंपरी अंचला, हस्ते दुमाला, चौसाडे, करंजखेड, सरसाडे, कोशिंबे, कोकणगाव, देवठाण, पुणेगाव, शिंडपाडा, देवसाने आदिवासी बहुल भागात अतोनात नुकसान झाले. टोमॅटो, सोयाबीन, नागली, वरई, मका, द्राक्षबाग, कांदे व कांद्याचे रोपे अतोनात नुकसान झाले असून त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशी मागणी दिंडोरी तालुक्यातील शेतकरी व युवा नेते संतोष रेहेरे यांनी दिली. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो.
नाही, तलाठी नाही आले, ग्रामसेवक नाही आले, कोणी आलं का?
कोणीच नाही.
कोणी पुढारी, आमदार, खासदार कोणी आलं का?
नाही. कोणीच नाही.
टमाट्या,
टमाट्यांची पण खूप नुकसान झाले.
कांदे गेले, सोयाबीन, काहीच नाही राहिलं.
कांदे पण गेले, सोयाबीन पण सगळं पीक काहीच नाही राहिलं आमचं.
वांगे बिंगे सगळे.
वांगे सगळंच.
हे बघा, एवढी नुकसान होऊन सतत 5-6 महिन्यापासून पाऊस होऊन इकडं
आज हे लावलेले कांदे आमचे आज ही अशी परिस्थिती आज असे झाले.
असं ना? कुठल्याही प्रकारचे कोणी अधिकारी या ठिकाणी आलेले नाही. अतिशय आदिवासी भाग आहे. आमचे आदिवासी मंडळी ज्यांनी जे शेती करतात त्यांचा प्रपंच शेतीवर चालतो. 5-6 महिन्यापासून पाऊस सतत असल्यामुळे तो ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे होता. अद्यापही कुठल्याही प्रकारे शासनाने ओला दुष्काळ जाहीर केला नाही आणि कुठल्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी कोणी आलं नाही. माझी शासनाला विनंती आहे की आम्हाला तुटपुंजी रक्कम नको.
नाही, नाही, कोणीच नाही.
येत्या दिवाळीच्या आत आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काय असेल तुम्ही शासनाने त्वरित शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती करायला या ठिकाणी आलो. आम्ही बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी जाणून घेतोय. माझी विनंती आहे सरकारला, शासनाला विनंती की जास्तीत जास्त निधी शेतकऱ्यांना कसा मिळेल याकडे तुम्ही लक्ष द्यावा.